नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Shetkari Mitra या यूट्यूब चॅनलमध्ये. शेतकरी मित्रांनो, आज आपण आलेलो आहोत एका शेतकऱ्याकडं. यांनी मिरचीचा प्लॉट लावलेला आहे. कोणता प्लॉट आहे?
हा बळीराम, बळीराम आणि पिकाडोर आणि शिमला.
हा बळीराम, पिकाडोर आणि शिमला या असे तीन प्रकारच्या, चार प्रकारच्या प्लॉट आहे.
आणि तलवार.
आणि एक तिकडं शेवटलीला जे दिसतंय ना ते तलवार म्हणून आहे, है ना?
बारकी बारकी मिरची,
बारकी छोटीशी मिरची तलवार म्हणून आहे, लावलेली आहे.
हिरवी मिरची.
तर बघू शकता हा जो प्लॉट आहे, ह्या जे तुम्हाला मिरच्या दिसत आहे हे आहे बळीराम.
पहिला तोडा मध्ये.
बळीराम आणि हा जो आता याचा पहिला तोडा आलेला आहे, बघू शकता तुम्ही. अशा जबरदस्त शेतकऱ्यांना कमी खर्चामध्ये आणि कमी पाण्यामध्ये हा प्लॉट बनवलेला आहे. आणि ही मिरची आहे, ही जी पिकाडोर आहे, हिला मार्केटमध्ये भाव 38 ते 30, 38 असा मार्केटमध्ये भाव असतो. आणि खूप अशी खतरनाक मिरची बनलेली आहे, बघू शकता तुम्ही. आपण शिमला बघूया. हा शिमलाचा प्लॉट आहे. शिमलाला मार्केटमध्ये भाव 30 38 रुपये सध्या मार्केटमध्ये भाव चाललेला आहे, बघू शकता. आणि पावसाचा तडा असल्याकारणानं याचा माल आता सध्या निघत नाही आहे. पाणी जर चांगल्या प्रकारे असतं तर खूप आतापर्यंत माल झालेला असता. किती दिवस झाले मिरच्या लावून शिमला?
2-1.5 महिना.
1.5 महिन्यामध्ये हा प्लॉट बनलेला आहे आपण. आणि ही जी तुम्हाला मिरची दिसत आहे
हिरवी मिरची
ही आहे तलवार.
व्हरायटी तलवार, हिरवी मिरची
व्हरायटीमध्ये खूप भारी अशी मिरची आहे, आता सध्या लागू लागली.
कमी व्हायरस अतिशय
ही मिरची हिरवी मिरची आहे आणि हिचं खास महत्त्व म्हणजे कमी व्हायरस असलेली ही जी मिरची आहे,
व्हरायटी
हिची व्हरायटी कमी व्हायरस असलेली व्हरायटी आहे.
तलवार.
आणि हिचं उत्पन्न सरासरी एकरी 30 ते 35 क्विंटल हिचा तोडा निघतो. आणि हिच्यावर साधारण आता 2 महिन्यामध्ये किती खर्च झालेला असेल ते 35,000 रुपये खर्च झालेला आहे. आणि आता हिचा पहिला तोडा निघलेला आहे, तर आपल्याला सगळा मिळून 10,000 रुपये याचा पहिला तोडा निघलेला आहे. शेतकरी मित्रांनो, अशाच प्रकारच्या रासायनिक आणि बायो फर्टिलायझर शेती करण्यासाठी खूप असं महत्त्वाचं मार्गदर्शन आपल्याला या चॅनलवरती होणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, चॅनलवर जर नवीन असेल चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंटमधून सांगा तुम्ही हा व्हिडिओ कुठून बघत आहात. धन्यवाद.